शुभम शेठ नमस्कार, जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम.
किती आणलेले आहेत आपण आज बाजारामध्ये म्हशी?
आपण आज आठ म्हशी आणलेले आहेत.
आठ म्हशी आणलेले आहेत. कसा आहे बाजार आजचा?
हो, आजचा बाजार चांगला आहे.
बाजार चांगला आहे, बरोबर.
हो
तर सध्या आपण बाजारामध्ये की आठ म्हशी आणलेल्या आहेत विक्रीसाठी, तर आठ दिवस आले तर आपण शेतकरी बांधवांची काय व्यवस्था करतात?
हो आपण अं, गुरुवारी आले सर का?
हो हो.
आपण शनी शिंगणापूरला लॉजिंगवर त्यांची व्यवस्था करतो.
शनी शिंगणापूरमध्ये राहण्या खाण्याची संपूर्ण सोय उपलब्ध आहेत.
हो,
आडे दिवस झाले आले तर आपण गोट्यामधून या ठिकाणी म्हशी खरेदी करून देणार.
हा, मध्ये जरी आले तरी आपण मध्ये सुद्धा क्वार्टर दोन टाइम पिळून म्हशी देऊ शेतकऱ्यांना.
हो, बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय शुभम शेठ यांच्या दावणीला.
आपल्याकडे मध्ये सुद्धा म्हशी असतात.
तर यांच्या दावणीला आज आठ म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पाहू शकता, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर दुधाच्या गॅरंटीच्या या ठिकाणी म्हशी आपल्या या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून आपण खरेदी करायची असेल तर तुम्ही आपण कॉन्टॅक्ट नंबर टाकला असो तर एक नंबरची म्हशीची काय किंमत लावली शुभम दादा?
आता ही जाफर जातीची म्हशी आहे.
ही जाफर जातीची म्हशी आहे.
हा, मागून दाखवा म्हैस.
हो, तर आपल्या बाजारामध्ये जाफर जातीची म्हशी पण आज येतात का?
ही अठरा ते वीस लिटर दुधाची गॅरंटी आहे म्हशीची.
बरोबर, अठरा ते वीस.
हा, मागून दाखवा म्हैस.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, अठरा ते वीस लिटर दुधाची गॅरंटीची म्हशी त्या ठिकाणी पाहू शकता आपण. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. हे पहा, त्यांच्याकडे आता आठ म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अशाच क्वालिटीच्या म्हशी जर तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. ही बाजू मेंढा, ही पलीकडची, हे पहा शेतकरी बांधवांनो, आता ही मेंढ्या जातीची आहे.
हा,
इकडे पण एक आहे, पाहू शकता आपण. संपूर्ण मेंढ्यात काय?
बोला.
बरोबर. आता शुभम दादा, हे कशा कशा भावाने तू आता एक नंबर घेतली तरी
तिचे सांगायला एक ऐंशी साहेब.
सांगायला एक लाख ऐंशी हजार रुपये आणि द्या घ्यायला कशी होईल मग?
हो, तिची द्याय गायला दीड लाखाच्या वर बोलावं लागेल.
दीड लाखापर्यंत आपल्याला बोलावं लागेल, कारण मोठ्या मापाची आहेत, चांगल्या दुधाची आहेत.
मोठ्या मापाची प्युअर जाफर म्हैस गिरमध्ये.
प्युअर जाफर म्हशी पाहू शकता आपण गिरमध्ये ती.
हम्म
आणि बाजूची मग
इथं पन्नास
या बाजूची एक दहा.
एक लाख दहा पर्यंत. तर आपल्याकडे स्टार्टिंग पर्यंत कशी आहे म्हशींची म्हणजे?
हो, म्हशींची स्टार्टिंग जर तुम्ही जर काढायला गेले तर म्हशीची स्टार्टिंग पन्नास हजारापासून तर दोन लाखापर्यंत, जशी क्वालिटी तशी किंमत म्हशीची.
हो, बरोबर. तर मित्रांनो, जशी क्वालिटी तशी किंमत आणि जसा शेतकरी त्या ठिकाणी तशा प्रकारे त्या ठिकाणी म्हशी आपल्याला खरेदी करून देणार.
हो
एक नंबर क्वालिटी, व्यवहार बी चांगला यांचा. यांच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून यांच्या नावावर या ठिकाणी भरपूर शेतकरी चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी खरेदीसाठी येतात.
हा, आता हैदराबादचे शेतकरी आलेले.
बरोबर, आलेले तुमच्या नावावर आता आलेले आहेत.
हो,
तर हे मग बाजूची कशी द्यायची आपल्याला?
एक पाचशे
ही
हा,
एक पाचशे
ए
एक लाख रुपये किंमत आहे मित्रांनो या म्हशीची.
हम्म
आणि द्याय घ्यायला कशी होईल मग?
द्या घ्यायला देऊ ऐंशी हजाराला.
ऐंशी हजारापर्यंत आपल्याला देऊन टाकायची आता ही. आणि कोणती जाते मग आता ही?
आता ही थोडी कोचर मध्ये मसानमध्येच येते, जाफर मध्ये कोचर.
हा हा, जाफरमध्ये आणि मसानमध्ये येईल थोडी. आणि दुधाला कशी असेल दोघा टाइमला माता ही?
दुधाला चालून दहा लिटर.
दहा लिटर आरामात दिली.
हम्म
बरोबर. तर मित्रांनो, चांगल्या दुधाच्या आहेत आणि गॅरंटीच्या म्हशी यांच्याकडे भेटणार आहेत. आता ही
मसान.
आता ही मसान आहे काही
ही मसान. हा,
मसानमध्ये, तर काय किंमत वगैरे काय?
हिची हिची किंमत सांगायला एक दहा आहे पाटील.
हा, सांगायला एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो.
हा,
पाहू शकता क्वालिटी वगैरे पाहू शकता म्हशीची, एक नंबर आहे. तुम्हाला आता म्हशी मागून पण दाखवणार आहे तुम्हाला, आता किमती वगैरे सांगतोय मी पुढून आता. आणि ही बाजूची
तिचे एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये किंमत आहे.
हम्म दहा पाच हजार कमी होतील.
व्यवहारामध्ये याच्या मागे पण कमी जास्त होणार आहेत. तर मित्रांनो, क्वालिटीच्या म्हशी आहेत, दुधाच्या म्हशी आहेत आणि एक नंबर व्यवहार पण आहेत.
हम्म
चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी यांच्या नावावर या ठिकाणी व्यवहार करण्यासाठी येतात. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण शुभम शेट यांचा नंबर टाकलेला असतो.
ही जणील खालची.
ही बाजूला जनलेली आता ही
तिला चार चार चिक चालू आहे, आठ लिटर चिक.
दोघा टाइमला आता चार चार चालू, म्हणजे आठ लिटरची चालू येईल आता.
हम्म
आणि किती दिली म्हणजे फायनल तरी?
ही ही देऊ एक दहाला.
हो,
म्हैस लय भारी खाली बसलेली ती.
एक बरोबर एक लाख दहाला द्यायची आपल्याला. आणून व्यवहारामध्ये आल्यानंतर पा चौदा लिटर देणार आहे शंभर टक्के.
चौदा लिटर दूध देईल. हम्म
तर मित्रांनो, चौदा लिटर दूध देणार आहे व्यवहारामध्ये. आता अजून कमी जास्त होणार आहेत. चांगल्या दुधाच्या म्हशीत आणि गॅरंटीच्या म्हशीत मित्रांनो घोडेगाव बाजार म्हटला गेला.
आपल्याकडे खात्रीशीर गॅरंटीच्या म्हशी भेटतात.
बरोबर, हो बरोबर.
आणि तुम्हाला जर मध्ये जरी म्हणलं ना तरी गोठ्यावर आपण पिळून म्हशी देऊ दोन टाइम.
तर शेतकरी बांधव, तुम्हाला आता मागून म्हशी दाखवतो मी.
हो, दरीच पिळून दिली एक बारा लिटर.
असं आहे का? पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी वगैरे पहा,
मागून दाखवा सारे.
ठीक आहे, पहा पाहू शकता पण या ठिकाणी क्वालिटी पहा मित्रांनो, म्हशींची क्वालिटी चांगली, व्यवहार बी चांगला आहे. शुभम शेट यांचा आला. आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी येतात. आता ही जनलेली पाहू शकता आपण या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत, व्यवहार चांगला आहे. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून दोन चार पाच हजार रुपये म्हशीच्या मागे कमी करणार आहेत. तर आपण त्यांचा नाव नंबर घेऊ बरं आपण चॅनलच्या माध्यमातून. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असतो नंबर वगैरे पाहू शकता. तर शुभम शेठ, आपलं नाव आणि नंबर सांग बरं.
माझं नाव आहे शुभम वैरागर, गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, शनी शिंगणापूर जवळ.
हो बरोबर. तर तुम्ही आज आपल्याला जे चॅनलच्या माध्यमातून किमती सांगितल्यात त्यामध्ये तर शंभर टक्के व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
हम्म हो, शंभर टक्के होणार.
बरोबर
शेतकऱ्याला आपण शंभर टक्के कमी जास्त करून देणार.
बरोबर. जे लांबचे शेतकरी येतात त्यांना राहण्या खाण्याची सोय उपलब्ध आहे.
आपल्याला शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे, आपण अजून कमी जास्त करून देऊ शेतकऱ्याला.
हो, कमी जास्त करू, राहण्या खाण्याची उपलब्ध सोय आपल्याकडे.
हम्म सगळं.
बरोबर. आणि गोट्यामध्ये पण आपण म्हशी खरेदी करून देतात.
हा, गोठ्यावर तुम्ही मध्ये जरी म्हणलं तरी मध्ये सुद्धा म्हशी
हो बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपले शुभम शेठ यांनी पुरेपूर माहिती चॅनलच्या माध्यमातून दिलेली. जे आपण शेतकरी बांधवांना दुधाच्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर शुभम शेठ यांच्याशी संपर्क साधून या ठिकाणी म्हशी खरेदी करण्याचा प्रयत्न करा.